नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Nagpur येथील हिवाळी अधिवेशनाचा सोपस्कार आटोपला. अधिवेशन काळात तब्बल एकशे अकरा मोर्चे निघाले, एकशे एकोणतीस धरणे आंदोलने झाली, पंचवीस उपोषणे झाली. यात विदर्भातील समस्यासह विविध समस्यांची मांडणी आंदोलकांनी केली, पण विदर्भाच्या वाटेला या अधिवेशनाने काय दिले हे स्पष्ट झालेच नाही. विदर्भाच्या वाटेला काय दिले, आत्महत्याच्या वाटेला जात असलेल्या शेतकऱ्यांना काय मिळाले, बेरोजगारांना काय दिलासा मिळाला याचे कोडे अखेरपर्यंत कायम राहिले. त्यामुळेच विदर्भाला किती दिवस छळणार असा थेट प्रश्न केंद्र तसेच राज्य सरकारला विचारण्याची वेळ आली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर अधिवेशन झुलवत ठेवले गेले. विदर्भात अधिवेशन होते, पण विदर्भाच्या समस्यावरील चर्चेला फक्त एक दिवस, दुसरा दिवस उत्तर देण्यावर संपले अधिवेशन. त्या अगोदर सत्ताधाऱ्यातील बहुतांश आमदार सदनात उपस्थित राहणार नाही याची सत्ताधाऱ्यांनी काळजी घेतली. विरोधी पक्षांवर सत्ताधाऱ्यांनी तोंडसुख घेतले, पण विदर्भातील समस्यांचे काय याचे उत्तर कोणीच दिले नाही. वांझोट्या आश्वासनांनी विदर्भवासियांचे पोट भरत नाही हे येथील जनतेला पुरते कळून चुकले आहे. संपलेल्या हिवाळी अधिवेशनात अकरा डिसेंबरला चौदा मोर्चे, तेरा डिसेंबरला सतरा मोर्चे, चौदा डिसेंबरला पंधरा मोर्चे, पंधरा डिसेंबरला अठरा मोर्चे, अठरा डिसेंबरला वीस मोर्चे, एकोणीस डिसेंबरला दहा मोर्चे हाती काही लागत नाही. गळ्याच्या शिरा ताणून कितीही घोषणा दिल्या तरी सत्ताधाऱ्यांना काहीच फरक पडत नाही हे लक्षात आल्याने वीस डिसेंबरला जेमतेम दोन मोर्चे निघाले. पण मागण्या करणाऱ्यांना काय मिळाले? शेतकऱ्यांना तर लोखंडी पुलाजवळच अडकविले गेले. मग शेतकऱ्यांच्या समस्या ऐकण्याची सरकारची तयारी आहे किंवा नाही याबद्दल संशयाचे वातावरण निर्माण झाले. अधिवेशनात अठरा विधेयके संमत झाली. तीन विधेयके संयुक्त समितीकडे प्रलंबित आहेत. त्यात भेसळयुक्त, अप्रमाणिक किंवा गैरछापाची बियाणे, कीटकनाशके, खते यांच्या विक्रीतून शेतकऱ्यांना द्यायच्या नुकसान भरपाईचे विधेयक दोन हजार तेवीस आहे. याशिवाय तीन विधेयके मागे घेण्यात आली. अधिवेशन काळात एकशे एक तास दहा मिनिटाचे कामकाज झाल्याचे सांगितले गेले. त्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबविण्याकरता टास्क फोर्सला बळकटी देणार असे सत्ताधाऱ्यांनी सांगितले. म्हणजे नेमके काय हे आतापर्यंत कोणालाच कळले नाही. सात हजार पाचशे एक्क्याऐंशी तारांकित प्रश्न सादर झाले होते. त्यातील दोनशे सत्तेचाळीस प्रश्न स्वीकारले. सत्तर लक्षवेधींवर चर्चा झाली. विदर्भातील सिंचन अनुशेष निर्मूलन कार्यक्रमातील प्रकल्पही रखडले आहेत. यात रखडलेल्या मोठ्या सिंचन प्रकल्पाची किंमत पासष्ट हजार कोटीवर पोहोचली आहे. दोन हजार वीस मध्ये पश्चिम विदर्भातील सिंचनाचा अनुशेष एक पॉईंट त्रेसष्ट लाख हेक्टर होता. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या अखत्यारीतील बांधकामाधीन एकशे ब्याऐंशी सिंचन प्रकल्पाची किंमत एक्क्याण्णव हजार सहाशे चार कोटी झाल्याचे सांगितले गेले. या प्रकल्पाबाबत काही प्रमाणात तरतूद करण्याचे सांगितले गेले, पण प्रत्यक्षात हाती पडल्यावरच याबाबत बोलता येणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर याबाबत फारशी चर्चाच होणार नाही. त्यामुळे वेगळे विदर्भ राज्य निर्माण होत येथील समस्यांचे निराकरण लोकप्रतिनिधींकडून करून घेणे हाच एकमेव पर्याय जनतेसमोर असल्याची भावना जनतेत दृढ झाली आहे. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.